तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपल्याला एक दहा मिनटापूर्वी डोराळ्या गावातून रानाच्या शिवारातून सोनेवाडी रोडने आपल्याला अमोल भाऊ डागे यांनी आपल्याला फोन केला आहे. शेतकरी तुम्ही बघू शकता, तर नांगर जोडलेलं आहे ट्रॅक्टरला. नांगरची पहिलीच हे केलं, पण त्या नांगर चालू असताना त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये साप शिरलेला त्यांनी बघितला. तर बघितल्यानंतर त्यांनी तात्काळ आपल्याला फोन केला. तर इथं तुम्ही बघू शकता ट्रॅक्टरच्या टायरच्या बाजूला तिथं कोपऱ्यामध्ये
पुढं पुढं चाललं
तर त्यांनी ट्रॅक्टर चालू असताना त्यांना नाग वाटलं, ते धा वर तोंड काढायचं आवाजाने व्हायब्रेशननी. तर तुम्ही बघू शकता ट्रॅक्टरमध्ये कशा प्रकारे तो साप जाऊन तिथं बसलेला आहे निवांत. तर आता सध्या शेतीची मशागतीचे काम चालू आहे, शेत नांगरणं पेरणी. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो, तर शेतकरी मित्रांनी काळजीपूर्वक काम करायचं, कारण की आता पावसाळा चालू झालेला आहे. तर पावसाळ्यात जास्त प्रमाणात बिळामध्ये पाणी गेल्यानंतर पाणी साप गरमीच्यासाठी आजूबाजू परिसरामध्ये येत असतात किंवा आपल्या लपण्यासाठी कुठं पण जिथं गरमीची जागा आहे तिथं लपण्यासाठी. तर अमोल भाऊ हे त्यांनी लगेच ट्रॅक्टर बंद केला आणि आपल्याला लगेच फोन केला. तर आपण त्याला सुखरूपरीत्याने काढू बाहेर आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने आपण त्याला सोडून देऊ आपण. तर तुम्ही बघू शकता तिथं त्या शिरतांनी बघितला का डायरेक्ट. तर मित्रांनो ते लिंबापाशी त्यांनी बघितला होता वाटतं, ते लिंबापासून तो चालू ट्रॅक्टरमध्ये शिरला वाटतं. तर त्याला आपण काढू आता, बाहेर काढू धामण जातीच्या सापाला. हे जण सर्वजण बघतायत. समीरला बोलवलं म्हणलं होतं त्यांनी आपल्याला. हे बाई इथे दिसले का?
सापत राहत त्याला पहिले मनगाडी
हम्म.
सपोर्ट
त्यामुळे
धरलं.
इकडून पुढून पुढल्या बाजूला पुढल्या बाजू.
लय लांबलचक. जसं ते म्हणजे दात लागले.
मित्रांनो, आपण धामण जातीच्या सापाला बाहेर काढलं ट्रॅक्टरमधून, त्यांची पण भयभीत दूर झालेली आहे आता. तर बरणीमध्ये ब्लॉक पॅक करून आणि आपल्याला परत दुसऱ्या ठिकाणी कॉल आलेला आहे, जेऊर पाटोदा घरामध्ये साप आहे, त्याला व्यवस्थित पॅक करून.
काय रे, काय उराय? चोपड्यांचं पहिले कसं उड्या मारित
तर मित्रांनो, आपण सुखरूपरीत्याने बिनविषारी वर्गाच्या धामण जातीच्या सापाला पकडलं तर काही वेळा परवानगीच्या दिशेने सोडून देऊ. जर का आपल्या परिसरामध्ये असे काही साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा टाळा. आणि प्रत्येक शेतकरी बांधवांनी शेतीमध्ये मशागत करताना किंवा काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.